हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार चोवीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच जबरदस्त ट्विस्ट आलाय. सखीने चाळीतील लहान मुलांना जो बर्फाचा गोळा खाऊ घातला होता त्यामुळे या मुलांना विषबाधा झाली आहे. परंतु हा कान्हाचा प्लॅन नव्हता, तर हा चक्क सरकारचा प्लॅन होता. चाळीतील लोकांनी सखीला चाळीतून हकलून लावावं म्हणून सरकारने चक्क या लहान मुलांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या बर्फाच्या गोळ्यामध्ये तिनेच विष मिक्स केलं होतं आणि या मुलांचा जीव गेला तरी चालेल, पण सखीला त्या चाळीतून घरी आणण्यासाठी तिने हा घाणेरडा प्लॅन बनवलाय. परंतु शेवटी साईबाबांनी कृपा केली आणि या मुलांचा जीव वाचला. डॉक्टर तेथे पोहोचले, पण चाळीतील लोक आता सखीवर खूप चिडले आहेत. सखीनेच या लहान मुलांना बर्फाचा गोळा खाऊ घातला आणि आमची मुलं मरता मरता वाचली, त्यामुळे सखी आता या चाळीत नाही राहू शकत. सखीने आत्ताच्या आत्ता ही चाळ सोडून जावी असं सगळ्या चाळीतील बायकांनी सखीला ठणकावून सांगितलंय. मग सखीला खरंच सखी सदन चाळ सोडून जावी लागेल का? सरकारचा प्लॅन यशस्वी होईल का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एपिसोडच्या सुरुवातीलाच परशुराम सरकारला सांगतो, सरकार आज आपल्याला खूप महत्त्वाच्या मीटिंग आहे, त्या मीटिंगसाठी जायचंय. तर सरकार म्हणते, कशाला मीटिंगला जायचं, जर घोडं नेहमी त्याच ठिकाणी अडत असेल, सखीच्या सहीशिवाय कोणतीच डील होणार नसेल, मग मीटिंग तरी कशाला करायची? असं म्हणून ती परशुरामला आजची मीटिंग कॅन्सल करायला सांगते आणि म्हणते, तसंही मला एक महत्त्वाचं काम आहे, मी एका ठिकाणी चालली आहे. आणि ती मीनाक्षीला चुटकी वाजून सांगते, तुला जे काम सांगितलंय ना ते आजच्या आज व्हायला पाहिजे. आजच्या आज सखी सदन चाळीत जायचं आणि सखीकडून या पेपर्सवर सह्या घ्यायच्या आणि मगच घरी परत यायचं, असं म्हणून सरकार तेथून निघून जाते. परशुराम मीनाक्षीजवळ येतो आणि मीनाक्षीला सांगतो, तू सरकारचं काम करायचंय, सरकारने सांगितल्याप्रमाणे चाळीत सखीला भेटायला जायचंय, पण सखीला या कागदपत्रांबद्दल काहीच सांगायचं नाही की कामगारांचे पगार रखडलेत आणि या कागदपत्रांवर सही कर. सखीची विचारपूस करायची, गोड गोड बोलायचं आणि घरी परत यायचं, सरकारचं हे काम मात्र करायचं नाही. मीनाक्षी खूप खुश होते आणि परशुरामला सांगते, मी फक्त तेवढंच नाही करणार आहे, तर मी सखीला हे सुद्धा सांगणार आहे की आता तू चाळीत रमलीये तर आयुष्यभर या चाळीतच राहा, सरकारच्या बंगल्यावर तिच्या पिंजऱ्यात परत कधीच येऊ नको. हे ऐकून परशुरामला सुद्धा आनंद होतो आणि हे नवरा बायको फिदी फिदी हसू लागतात, खूप खुश असतात. तर इकडे सखी सदन चाळीमध्ये सखीचा इंग्लिशचा क्लास सुरू असतो, इंग्लिशची ट्युशन सुरू असते आणि कान्हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. सखी या लहान मुलांना समजावून सांगते, आज आपल्या क्लासचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मी तुम्हाला इंग्लिशच्या काही कॉमन मिस्टेक्स सांगणार आहे ज्या आपण नेहमी करतो आणि ज्या जर तुम्ही नाही केल्या तर तुम्हाला खूप चांगलं इंग्लिश बोलता येईल, इंग्लिश शिकता येईल. सगळी मुलं हो म्हणतात.
सखी सगळ्या मुलांना सांगते की इंग्लिशमधील एक कॉमन मिस्टेक ती म्हणजे जेव्हा आपण एखाद्याला त्याचं नाव विचारतो तर आपण म्हणतो what is your good name, परंतु नावामध्ये गुड आणि बॅड, चांगलं किंवा वाईट असं काहीच नसतं. प्रत्येकाचं नाव हे चांगलंच असतं ना, मग समोरच्याला त्याचं चांगलं नाव विचारण्यात काय फायदा आहे? त्यामुळे what is your good name असं कधीच नाही विचारायचं, फक्त what is your name असंच विचारायचं. ही कॉमन मिस्टेक तुम्ही सगळ्यांनी टाळायची आहे. सखीचं हे बोलणं सगळ्या मुलांना पटतं. सखी किती छान शिकवते असं सर्वांना वाटतं. कान्हासुद्धा खूप खुश होतो, किरण आणि जान्हवीला सुद्धा आनंद होतो. सखी म्हणते आणखीन एक कॉमन मिस्टेक ती मी तुम्हाला शिकवते. ते एका लहान मुलाला विचारते, हा तुझा कोण आहे, तुझ्या शेजारी जो मुलगा बसलाय तो तुझा कोण आहे? तर हा मुलगा इंग्लिशमध्ये सांगतो he is my cousin brother. तेव्हा सखी त्याला समजावून सांगते, तू आता ही म्हणालास ना, ही म्हणजे त्यातच ब्रदर असं आलं, त्यामुळे he is my cousin एवढंच म्हणायचं, he is my cousin brother असं म्हणायची गरज नाहीये. जर तुझी बहीण असती तर तू शी is my cousin एवढंच म्हणाला असतात, she is my cousin sister असं म्हणायची गरज नाहीये. या मुलांना आपल्या कॉमन मिस्टेक समजतात, त्यामुळे मुलंसुद्धा खूप खुश होतात. सखी या मुलांना पुढील गोष्टी शिकवत असते, इंग्लिशमधील कॉमन मिस्टेक शिकवत असते आणि कान्हा हा सखीकडे प्रेमाने पाहतच असतो, तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. जान्हवी आणि किरणला हे समजलेलं असतं आणि जान्हवी ही चक्क कान्हाचा व्हिडिओ करते की कान्हा हा कसा सखीकडे एकटक पाहतोय आणि ती हे किरणला दाखवते, त्यामुळे किरणही हसू लागतो. तर सखीचा क्लास सुरूच असतो. सखी ही मुलांना सांगते, इंग्लिशमध्ये अजून एक महत्त्वाची चूक म्हणजे आपण शब्दशः अर्थ घेतो. म्हणजेच समजा मी तुम्हाला म्हटलं की मदर टंग, तर तुम्ही त्याचा शब्दशः अर्थ घ्याल. मदर म्हणजे आई आणि टंग म्हणजे जीभ, म्हणजे आईची जीभ का? तर नाही, तर मदर टंग म्हणजे तुमची मातृभाषा. त्यामुळे इंग्लिशमध्ये कधीही शब्दशः अर्थ घ्यायचा नाही. अनेक शब्दांचं उच्चार सेम असतो परंतु अर्थ वेगवेगळे असतात. जसं की सी आणि sea, S double E sea म्हणजे पाहणं आणि एस ई ए सी म्हणजे समुद्र. अशा अनेक गोष्टी ती मुलांना शिकवत असते. आणि कान्हा हा खूप प्रेमाने सखीकडे पाहत असतो, तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. तेव्हा किरण खिशातून एक खडू काढतो आणि कान्हाला फेकून मारतो. तेव्हा कान्हाची तंद्री तुटते, तो भानावर येतो. जान्हवी आणि किरण त्याच्याकडे पाहून हसू लागतात. कान्हाला समजतं की खरंच मी सखीकडे एकटकच पाहत होतो. कान्हा खूप लाजतो आणि लगेचच बाजूला जातो. सखी ही आपला क्लास कंटिन्यू करते, परंतु कान्हाचा वेगळाच प्लॅन असतो. कान्हा लगेचच त्याच्या एका माणसाला कॉल करतो आणि विचारतो, तू आलायस का? आता जोरात घंटी वाजव. आणि त्याच वेळेस गोळावाला आपली घंटी जोरात वाजवतो. गोळावाल्याला कान्हानेच बोलवलेलं असतं, कारण सखीच्या क्लासमधून मुलं निघून जावीत. आणि या गोळ्यावाल्याचा आवाज ऐकून, त्याच्या घंटीचा आवाज ऐकून सगळी मुलं लगेचच सखीच्या क्लासमधून पळून जातात.
सखीला आश्चर्य वाटतं. ती कान्हाला विचारते, हा कसला घंटीचा आवाज होता? तर कान्हा सांगतो, बर्फाचा गोळावाला आलाय ना, म्हणून मुलं पळून गेली आहेत. सखीसुद्धा या मुलांच्या मागे मागे जाते. तर कान्हाने हे सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ठेवलेलं असतं. किरण त्याच्याजवळ येतो आणि विचारतो, झालं का तुझं व्हिडिओ रेकॉर्डिंग? तर कान्हा सांगतो, हो झालंय, आज मी सरकारने सांगितलेलं काम केलंय आणि सखीचा इंग्लिशचा क्लास पूर्ण नाही होऊ दिला, नाहीतर ती बाई परत माझ्या डोक्यावरून चढून नाचली असती. आणि कान्हा हा सुद्धा सखीच्या मागे मागे जातो. तर इकडे चाळीतील सगळी मुलं आपल्या आईबापाकडे जातात आणि मला गोळा खायला पैसे द्या असं म्हणतात, परंतु सगळे त्यांचे आईबाप त्यांना पैसे द्यायला नकार देतात. सगळी मुलं एक एक करून आपापल्या आईबापाकडे जातात. बाबा, आई, पैसे द्या, मला बर्फाचा गोळा खायचा आहे. परंतु सगळे आईबाप त्यांना हकलून देतात. आणि लहान मुलगी तर आईचा अक्षरशः हात ओढते, तिच्याकडे पैसे मागते, पण आई तिला पैसेच देत नाही. किती हट्ट केला तरी तिला तिथून हाकलून लावते. त्यामुळे सगळी मुलं खूप निराश होतात की आईबाबांनी तर पैसेच दिले नाही, आता गोळा कसा खायचा. पण सखी तेथे येते. सखीला समजतं की मुलं खूप नाराज आहे. सखी या मुलांना म्हणते, मुलांनो, तुम्ही माझ्या क्लासमधून पळून गेला, तुम्ही माझा क्लास पूर्ण नाही केला, तरीसुद्धा मी तुम्हाला शिक्षा नाही करणार आहे, तर पार्टी देणार आहे. कारण आज आपल्या क्लासचा पहिला दिवस होता ना, मी तुम्हाला सगळ्यांना गोळा खाऊ घालते. सगळ्या मुलांना खूप आनंद होतो. सखी त्यांना म्हणते, मी तुम्हाला गोळा खाऊ घालेल, पण माझी एक अट आहे. मुलं विचारतात काय? तर सखी म्हणते, तुम्हाला कोणता गोळा खायचा आहे, कोणता रंग हवाय हे तुम्ही इंग्लिशमध्ये सांगायचं. मुलं खूप घाबरतात. एक मुलगा म्हणतो, त्यापेक्षा गोळा न खाल्लेला बरा. तर मुलगी म्हणते, अरे ट्राय करायला काय हरकत आहे. तर या मुलांची आई सखीला म्हणते, सखी यांचे लाड करू नको, नाहीतर हे रोज तुझ्याकडे गोळा मागतील. तर सखी म्हणते, काकू मी माझं कामच करतेय, त्यांना यातून सुद्धा इंग्लिश शिकायला मिळेल. एक मुलगी पुढे येते आणि तोडकं मोडकं म्हणते की I want बर्फाचा गोळा. सखी तिला समजावून सांगते, बर्फ म्हणजे आईस, बर्फाला इंग्लिशमध्ये आईस म्हणतात, तर तसं बोल. ही मुलगी I want ice गोला असं म्हणते आणि मला कालाखट्टा हवाय, I want कालाखट्टा असंही सांगते. त्यामुळे चाळीतील सगळ्या लोकांना आनंद होतो. त्यानंतर एक एक करून सगळी मुलं पुढे येतात आणि त्यांना कोणता बर्फाचा गोळा हवाय, कोणत्या कलरचा हवाय याबद्दल सांगतात. त्यामुळे सर्वांनाच आनंद होतो. मुलांचे आईवडीलसुद्धा खूप खुश होतात की सखीने या संकटातसुद्धा संधी शोधून काढली आहे. मुलं ही क्लासमधून पळून गेली, त्यांना गोळा खायचा होता, पण सखीने गोळा खाताना सुद्धा त्यांना इंग्लिश बोलायला शिकवलं, म्हणून सर्वांना आनंद होतो. कान्हासुद्धा सखीकडे कौतुकाने पाहत असतो. तेव्हा जान्हवी ही सखीला म्हणते, खरंच सखी तू किती भारी आहे, तू मुलांना खरंच इंग्लिश शिकवलं आणि हार नाही मानली. मुलं पळून गेली तरीसुद्धा गोळा खाता खाता त्यांना इंग्लिश शिकवलं. खरंच माझी इंग्लिशची टीचर तुझ्यासारखी हवी होती, तर आज मी एखाद्या देशाची कलेक्टर असते. सखी तिला म्हणते, जानू कलेक्टर देशाची नसते, डिस्ट्रिक्टची असते, जिल्ह्याची असते. तर जान्हवी म्हणते, तेच ते.
सखी विचारते, काय तेच ते, आणि दोघीही हसू लागतात. तर किरण म्हणतो, सखी मॅडम तुमचा इंग्लिशचा क्लास तर पूर्ण झाला, पण गणिताचा क्लास अपूर्ण राहिला. तुम्हाला अजून ट्युशनचा एक रुपयासुद्धा मिळाला नाही, पण तुमचा खर्च मात्र झाला. तर सखी म्हणते, आजपर्यंत माझ्याकडे खूप पैसे होते, परंतु हा असा आनंद मला कधीच नाही मिळाला. आज माझ्याकडे पैसे नाहीये तरीसुद्धा मला हा आनंद मिळतोय. आता मला समजलंय की पैशांपेक्षा आनंद हा जास्त महत्त्वाचा असतो. आणि ती कान्हाजवळ येते. तर कान्हा म्हणतो, सखी मॅडम तुमचं एकदम बरोबर आहे, पैशांपेक्षा आनंद महत्त्वाचा आहे, पण चांगलं आयुष्य जगण्यासाठी पैसासुद्धा खूप महत्त्वाचा आहे. सखी त्याला सांगते, हो कान्हा मला ते माहिती आहे, मला ते पटतंय, म्हणून मी पैसेसुद्धा कमवणार आहे. पैसे आणि आनंद हे दोन्हीसुद्धा मी मिळवणार आहे. पहा या मुलांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे आणि तो सुद्धा पैशांमुळेच आलाय ना, त्यामुळे गरजे इतके पैसे कमवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि मी नक्कीच पैसे कमवणार. कान्हाला सुद्धा बरं वाटतं की सखी आता हुशार होतीये आणि या चाळीमध्ये कसं जगायचं, कसं राहायचं याचं सुद्धा तिला ज्ञान मिळतंय. सगळी मुलं गोळा खात असतात आणि त्यांचा आनंद पाहून सर्वांनाच आनंद होतो. रात्र होते, कान्हा आणि सखी त्यांच्या रूममध्ये झोपलेले असतात, पण त्याच वेळेस सखीला चाळीमध्ये गोंगाट ऐकू येतो. मुलं रडत असतात, आईबाप ओरडत असतात, सगळीकडे टेन्शन असतं. सखीला जाग येते आणि सखी कान्हाला उठवते. कान्हा विचारतो काय झालं, तर सखी म्हणते चाळीमध्ये कसला तरी आवाज येतोय, लहान मुलांच्या रडण्याचा, ओरडण्याचा, सगळ्यांचा गोंगाट ऐकू येतोय. कान्हाला सुद्धा हा आवाज येतो आणि कान्हा आणि सखी धावत पळत चाळीमध्ये येतात. तेव्हा त्यांना दिसतं की जी मुलं सखीच्या क्लासमध्ये इंग्लिश शिकायला आली होती, ज्यांनी गोळा खाल्ला होता, ती सगळी मुलं उलट्या करताय, त्यांना त्रास होतोय आणि चाळीमध्ये सगळे लोक खूप घाबरले आहेत आणि आईबापाला खूप टेन्शन आहे. दाभाडे मावशी, किरण, जान्हवी सगळ्यांची काळजी घेताय. सखी आणि कान्हा पुढे येतात. तेवढ्यात किरण त्यांना येऊन सांगतो की सगळ्या मुलांना विषबाधा झालीये आणि त्यांची अवस्था खूप बिकट आहे. सखी विचारते, त्यांनी संध्याकाळी काही खाल्लं होतं का? तर किरण सांगतो, मी सगळ्यांना विचारलं, आईबाप म्हणताय मुलांनी संध्याकाळी काहीच खाल्लं नव्हतं, सखीने त्यांना जो गोळा खाऊ घातला होता ना त्यामुळेच विषबाधा झालीये असं आईबाप म्हणताय. सखीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता काय करायचं हा प्रश्न तिला पडतो. कान्हा सुद्धा खूप टेन्शनमध्ये येतो. जान्हवी सखीला म्हणते, सखी या मुलांची अवस्था खूप बिकट आहे आणि सगळे चाळीतील लोक तुलाच दोष देत आहे की तू त्यांना गोळा खाऊ घातला त्यामुळेच त्यांना विषबाधा झाली, आता काय करायचं? सखी खूप घाबरलेली असते. तेवढ्यात कान्हाला सरकारचा कॉल येतो आणि सरकार विचारते, स्कोर काय? कान्हाला काही समजतच नाही. कान्हा विचारतो, कसला स्कोर? तर सरकार ही अतिशय निर्लज्जपणे त्याला विचारते, किती मुलं मिळलीत आत्तापर्यंत?
कान्हाच्या पायाखालची जमीनच सरकते. कान्हाचा विश्वासच बसत नाही. कान्हा सरकारला जाब विचारतो, हे सगळं तुम्ही केलंय का? तर सरकार म्हणते, मग दुसरं कोण करणार? तुला काय वाटतं, तू असे तीन पैशाचे चिल्लर प्लॅन बनवशील आणि मला खुश करशील का? त्या गोळ्यावाल्याला तू बोलवलं, पण त्या गोळ्यावाल्याला मी पाठवलं होतं आणि गोळ्यामध्ये विष टाकायला मीच सांगितलं होतं. त्या गोळ्यामध्ये टॉक्सिक केमिकल्स होते आणि आता ही सगळी मुलं एक एक करून मरणार आहे. त्यांच्या शरीरामध्ये हे विष गेलंय आणि आता तुम्हाला फक्त स्कोअर सांगत जा की किती मुलं टपकली, किती देवाघरं गेली. कान्हाला जबर धक्काच बसलेला असतो. त्याला सरकारचा खूप राग येतो, पण तो सरकारला काहीच बोलत नाही. सरकार चिडून म्हणते, तुला असं वाटलं की तू रोज काही ना काहीतरी कारण काढून त्या सखीचा क्लास कॅन्सल करशील आणि मला खुश करशील का? पण मला सखीला या घरात परत आलेलं पाहायचंय आणि त्यासाठी मी हा प्लॅन बनवलाय. आता चाळीतील मुलं मरणार आणि मग चाळीतील माणसं सखीला चाळीतून हकलून देणार, त्यासाठी मी हे सगळं केलंय. आता तू फक्त मला सांगत राहा की स्कोअर किती झालाय, किती विकेट पडल्यात. आणि कान्हा हा काही बोलणार इतक्यात एक मुलीला उलट्या होत असतात आणि ती खाली कोसळते. त्यामुळे एक बाई तिची आई जोरात ओरडते आणि हे पाहून कान्हाच्या हातातून मोबाईलच खाली पडतो. तेव्हा सरकारला समजतं एक आई किंचाळलीये, याचा अर्थ पहिली विकेट पडली असा विचार करून सरकार खुश होते आणि फोन कट करते. सखी कान्हाला जोरात हाक मारते. कान्हा या लहान मुलीकडे पळत जातो. त्या लहान मुलीला उठवण्याचा प्रयत्न करतो, बाळा तुला बरं वाटतंय ना? पण ही मुलगी बेशुद्धच असते. तिची आई रडत असते, दाभाडे मावशी रडत असते. सखी आणि कान्हा खूप घाबरतात. आता काय करायचं हा प्रश्न त्यांना पडतो. तर इकडे सरकारला मात्र खूप आनंद होतो. सरकारला कळतच नाही की आता चाळीत नेमकं काय घडलं असेल, चाळीमध्ये किती मुलं मेले असतील याचाच विचार ती करत असते. ती आपल्या एका माणसाला कॉल करते आणि विचारते की चाळीमध्ये काय सुरू आहे. हा माणूस सांगतो, सगळ्या मुलांना उलट्या होत आहे, मुलं बेशुद्ध पडताय. सरकार त्याला सांगते, काहीही झालं तरी चाळीमध्ये एकही डॉक्टर मला यायला नकोय. सगळ्यांना सांगून ठेव की चाळीत कुणीच जायचं नाही, त्यांना हवा तेवढा पैसा दे, परंतु आज त्या चाळीमध्ये मृत्यूने तांडव केलं पाहिजे, एकही मुलगा मला जिवंत नाही पाहिजे, असं म्हणून सरकार फोन कट करते आणि तिचा विचार करत असते की कान्हा तुला काय वाटलं, मी काय असे चिल्लर प्लॅन बनवते का? मी सरकार आहे सरकार, आणि माझं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी मी सखीचा जीव घेऊ शकते. तर ही चाळीतील मुलं कोण आहे माझी, ना रक्ताची ना नात्याची, त्यामुळे ती जगली काय आणि मेली काय मला काहीच फरक पडत नाही. म्हणजे एकूणच आज सरकारने तिचा खूप घाणेरडा चेहरा दाखवलाय. एखादी स्त्री इतकं वाईट कसं वागू शकते, इतका घाणेरडा विचार, इतका घाणेरडा प्लॅन कसा बनवू शकते यावर विश्वासच पटत नाहीये. स्वतःच्या फायद्यासाठी ती चक्क या लहान मुलांचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीये आणि या सरकारला आज ना उद्या तिच्या पापांची शिक्षा नक्कीच मिळणार, ती रस्त्यावर भीक मागणार एवढं मात्र नक्की. पण सरकार आता मात्र या मुलांचं काय झालं असेल, किती विकेट पडल्या हा विचार करून मस्त वाईन पीत बसते, दारू पीत बसते. इकडे किरण एक एक करून सगळ्या डॉक्टरांना फोन लावतो, पण सरकारने सांगितल्यामुळे सगळे डॉक्टर हे किरणला खोटं सांगतात की आम्ही आता शहरात नाही आहोत, आम्ही व्हिजिटला आलोय, आम्ही नाही येऊ शकत, आम्हाला नाही जमणार. त्यामुळे किरण खूप दुःखी होतो. तो पुन्हा पुन्हा डॉक्टरांना फोन करतो, पण डॉक्टरांचं उत्तर ठरलेलं असतं की आम्ही नाही येऊ शकत. कान्हा विचारतो, काय झालं किरण, डॉक्टर येत आहे ना? तर किरण सांगतो, नाही कान्हा, मी सगळ्या डॉक्टरांना कॉल केले पण कुणीच यायला तयार नाहीये, सगळे नकार देताय. त्यामुळे कान्हाला सुद्धा खूप टेन्शन येतं. तेवढ्या सखी तेथे येते आणि कान्हाला म्हणते, कान्हा अजून डॉक्टर का नाही आलेत? तुझ्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर असतं ना, मग या प्रश्नाचं उत्तर शोधून काढ. कोणत्याही परिस्थितीत डॉक्टरांना येथे घेऊन ये, मुलांची अवस्था खूप बिकट आहे, मला खूप भीती वाटतेय. सखी रडू लागते. कान्हा तिला समजावून सांगतो, बेबी सरकार तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आणि किरण जातो आणि डॉक्टरांना घेऊन येतो. हे दोघेही तेथून जातात. सखी ही लगेचच साईबाबांच्या मंदिरात येते आणि साईबाबांना हात जोडून म्हणते, आज मी पहिल्यांदा कान्हाला यश मिळू दे अशी तुम्हाला प्रार्थना करतीये, कान्हाला डॉक्टर मिळू दे आणि डॉक्टरांना येथे येऊ दे, म्हणजे माझ्यामुळे या लहान मुलांना काहीच व्हायला नको, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. साईबाबा या सगळ्या मुलांना वाचव, हवं तर माझा जीव घे परंतु मुलांचा जीव वाचव, अशी ती साईबाबांना प्रार्थना करते. आणि त्याच वेळेस तेथे चक्क एक नाही, दोन नाही तर तीन तीन डॉक्टर येतात. या डॉक्टरांना पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. सखी, किरण, कान्हा पुढे येतात. तर हे डॉक्टर सांगतात, आम्ही शेजारच्या चाळीमध्ये मेडिकल कॅम्पसाठी आलो होतो आणि आम्हाला येथे आरडाओरडा ऐकायला आला, नेमकं काय झालंय? तर कान्हा सांगतो, येथे मुलांना विषबाधा झाली आहे. आणि हे डॉक्टर लगेचच लहान मुलांना चेक करू लागतात, लहान मुलांना फर्स्ट एड देऊ लागतात. त्यामुळे सखी, कान्हा आणि किरण यांना खूप आनंद होतो की आता नक्कीच मुलांचा जीव वाचेल आणि त्यांच्या जीवाला कोणताच धोका नाहीये. पण इकडे सरकार मात्र स्वप्न रंगवत असते की आता तिला स्कोर कळणार की किती मुलं दगावली आहेत, त्यामुळे ती खूप खुश असते. पण देवतारी त्याला कोण मारी, या लहान मुलांच्या जीवाला कोणताच धोका होणार नाही, कारण साईबाबांचा आशीर्वाद हा या लहान मुलांच्या पाठीशी आहे, सखीच्या पाठीशी आहे, त्यामुळे या मुलांना काहीच होणार नाही एवढं मात्र नक्की. मग सरकारने तर सांगितलं होतं की चाळीमध्ये एकही डॉक्टर पोहोचायला नको, हे तीन डॉक्टर कुठून आले? डॉक्टरांनी जे सांगितलंय की आम्ही शेजारच्या चाळीमध्ये मेडिकल कॅम्प करत होतो, हे नक्कीच खोटं आहे, कारण या डॉक्टरांना दुसरं तिसरं कुणी नाही तर कान्हाचा बॉस त्या छडीवाल्यानेच पाठवलं असेल एवढं मात्र नक्की. पण त्याचा खुलासा हा काही दिवसांनी होईल. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खरंच खूप जबरदस्त होता.
चाळीतील मुलांना जी विषबाधा झाली आहे ती सरकारमुळे झाली आहे आणि सरकारचा अतिशय घाणेरडा चेहरा हा आपल्यासमोर आलाय. सरकार स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करू शकते हे तर आपल्याला माहीत होतं, पण ती लहान मुलांचा जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही हे पाहणं खूपच वाईट आहे आणि सरकारचा एक खूपच वाईट चेहरा आपल्यासमोर आलाय एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर जबरदस्त होता, परंतु या मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन डेंजरस असणार आहे, कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की हे डॉक्टर चाळीतील लहान मुलांचा जीव वाचवतील आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सखी या सगळ्या मुलींना, सगळ्या लहान मुलांची चौकशी करायला जाईल की तुम्हाला बरं वाटतंय ना. ती एका मुलीजवळ जाईल तर तिची आई चक्क सखीचा हात पकडून तिला दूर करणार आणि तिला म्हणणार, माझ्या मुलीपासून लांब राहायचं, तुझ्यामुळेच आमची मुलं या मोठ्या संकटात सापडली होती, तू त्यांना गोळा खाऊ घातला म्हणून आमची मुलं ही मरता मरता वाचली, आम्ही तर त्यांना गोळाचा खायला नकारच देत होतो, पैसे देत नव्हतो, पण तू त्यांना गोळा खाऊ घातला, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. त्याच वेळेस चाळीतील इतर बायकासुद्धा तेथे येतील आणि काल जे काही घडलं त्या सगळ्याचा दोष फक्त सखीला देतील की काल तू आमच्या मुलांना गोळा खाऊ घातला म्हणून आमच्या मुलांना विषबाधा झाली, त्यांची तब्येत बिघडली, या सगळ्याला तू कारणीभूत आहे, त्यामुळे सखी आता तू या चाळीत राहायचं नाही, तू आत्ताच्या आत्ता या चाळीतून निघ. आणि हे ऐकून सखीच्या पायाखालची जमीनच सरकणार. कान्हा, किरण, दाभाडे मावशी या सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल की चाळीतील बायका चक्क सखीला चाळीबाहेर हाकलताय. मग आता कान्हा हा सखीची बाजू घेणार का, चाळीतील लोकांना ठणकावून सांगणार का, समजावून सांगणार का की जे काही घडलं त्या सखीची काही चूक नाहीये, की मग कान्हाला आणि सखीला खरंच ही चाळ सोडून जावं लागेल, कारण कान्हाला सुद्धा सरकारचा आदेश पाळायचा आहे आणि सखीला या चाळीतून हकलून लावायचं आहे. मग कान्हा काय करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर दुसरीकडे सरकार आपल्या माणसाला कॉल करून विचारेल की चाळीतील किती मुलं मेलीत, तेव्हा हा माणूस म्हणेल एकही नाही, कारण तेथे डॉक्टर पोहोचले होते. तेव्हा सरकारला जबर धक्काच बसेल आणि सरकार विचार करेल मी तर सगळी फिल्डिंग लावली होती, मग चाळीमध्ये डॉक्टर कसे पोहोचले, कुणी त्यांना पाठवलं, हा माणूस नेमका कोण आहे हाच विचार सरकार करेल. मग सरकारला कळणार का की हा माणूस म्हणजे कान्हाचा बॉस छडीवाला आहे आणि त्या छडीवाल्याचं सत्य आता सरकारला कळेल का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, चाळीतील बायका सखीला चाळीतून हाकलून लावणार का आणि कान्हा तिला चाळीत राहू देईल की तो सुद्धा या चाळीतील बायकांची साथ देईल आणि सखीला घेऊन सरकारच्या बंगल्यावर परत जाईल? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.